विहिरीत आढळले दोन तरुणींचे मृतदेह, लिंगम्मा परिसरात खळबळ. कळवण तालुक्यातील लिंगामा या गावाजवळील विहिरीत दोन अल्पवयीन मुलींचे मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेले वृत्त असे की आबोणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या लिंगामा या दुर्गम आदिवासी गावालगत काल दोन 16 ते 17 वयोगटातील अल्पवयीन मुलींचे मृतदेह गावालगतच्या विहिरीत तरंगत असल्याचं गावातील काही जणांनी पाहिले. त्यांनी त्वरित गावातील पोलीस पाटील आणि अन्य ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना ही बाब लक्षात आणून दिली. त्यानुसार आबोणा पोलीस स्टेशनला घटनेची वर्दी देण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक रसाळ, कॉन्स्टेबल शौर्य पवार हे घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने दोघा मुलींचे शव विहिरीतून बाहेर काढले असून दोघी मुलींची ओळख पटली असून त्यांची नावे अनुक्रमे माधुरी गोकुळ मोरे, वयवर्ष 17, राहणार लिगामे आणि गीतांजली अल्पेश उखंडे, वयवर्ष 16, राहणार धोंडावे, तालुका सुरगाणा अशी आहेत. दोघींचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आबोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. शवविच्छेदन अहवालानंतरच या दोघींच्या मृत्यूचं कारण समजणार आहे. आबोणा पोलिसात या घटनेची नोंद झाली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रसाळ पुढील तपास करत आहेत.